जळगाव राष्ट्रवादीचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांच्या घरातून चोरट्याने रोकड सह चांदीचे दागिने चोरून नेले, परंतु त्याचसोबत चोरट्याने बेडरूममधील CD, pen drive आणि महत्त्वाचे कागदपत्रे सुद्धा चोरून नेल्याने टेनस्फोट त्यांनी पत्रकार परिषदेत केला. तसेच चोरलेली कागदपत्रे आणि गैरव्यवहाराशी संबंधित असल्यामुळे चोरट्याचा चोरीचा उद्देश होता की काय, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. तसेच गेल्या काही दिवसांपासून केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या बंगल्यात दरोडा पडला होता, परंतु पोलीस केवळ हप्ता गोळा करण्यात व्यस्त असून वाळू तस्करी देखील वाढली आहे. जिल्हा पोलिसांचा वचक संपलेला असून असा आरोप खडसे यांनी केला. छोट्या बंगल्यात चोरीचा हेतूने आले होते चोर. चोरांचा हेतू चोरीचा होता, चोरी व्हायला हवी होती, परंतु बंगल्यातून पेनड्राईव्ह, CD व कागदपत्र चोरीला गेल्यामुळे चोरीचा उद्देश नव्हताच हे समजलं, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. तसेच या पत्रकार परिषद संपल्यानंतर काही तासात रामानंद पोलिसांनी तपासचक्र फिरवत निष्पन्न करण्यात यश आले. चोरी केल्यानंतर चोरटे स्थानिक गुन्हे शाखेसह रामानंद नगर पोलिसांचे पथक चोराचा शोध घेण्यासाठी रवाना झाले. यावेळी आमदार खडसे पोहोचले पोलीस ठाण्यात. रामानंद नगर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांची भेट घेत त्यांच्याकडून चोरट्यांबाबत माहिती जाणून घेतल्यानंतर ते पुन्हा बंगल्याकडे रवाना झाले. म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर चोरटे जेरबंद होतील असं देखील पोलीस प्रशासनाकडून बोललं जात आहे.
Stand by roll.
भाऊ, काय सांगणार त्या
भाऊ, काय सांगणार? काल आपल्या या घरामध्ये चोरी झालेली होती, आज या ठिकाणी आपण पाहणी केलेली आहे.
काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली. मी मुंबईला होतो, मला मुंबईला ही बातमी समजली आणि नंतर आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या भेटवस्तू मिळालेल्या होत्या त्यापैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या, गदा होती, तलवार होती, त्रिशूळ होतं, चांदीचे रथ होते, गणपती होता, असे जेवढं काही चांदीचं सामान आहे ते प्रामुख्यानं चोरी गेलं. नंतर माझे नातेवाईक आहेत गोपाळ सरोदे, त्यांच्या घरामधले जवळपास 5 तोळे सोनं म्हणजे गहूपोत वगैरे वगैरे असं मिळून तेही चोरी गेलेलं दिसतं आहे. लहान मुलांना देणाऱ्या अशा 5 ग्रॅमच्या 4 अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी गेलेल्या आहे. एकंदरीत हे चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले ते साधारण येत असताना 12 वाजून 37 मिनिटाच्या कालखंडामध्ये ते या ठिकाणी आले. म्हणजे आधी लाईट बंद झाले, 12 वाजून 37 मिनिटांनी लाईट बंद झाले. नंतर च्या कालखंडामध्ये चोर इथं आले, त्यावेळेसही लाईट बंद होते आणि बंद अवस्थेमध्ये त्यांनी या ठिकाणी ते कोळप वगैरे तोडल्याचं CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. माझ्याकडे याआधी CCTV camera होता जोपर्यंत मी कायम राहत होतो, नंतर तो आता बंद पडले. वॉचमॅनही इथं कायम वॉचमॅन या ठिकाणी असतो. दिवाळीनिमित्त तो 2-3 दिवस गेलेला होता, नाही तर वॉचमॅनही असतो. सकाळी दररोज मोलकरीण या ठिकाणी येते, स्वच्छ करतं घर वगैरे. नंतर आमचा एक आणखी एक कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो. नंतर संध्याकाळी दिवे लावत बसतो, दिवे लावायला तो येत असतो. म्हणजे दिवसभरातून सातत्यानं इथे येणं जाणं असतं. रात्री पण 10 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत इथे सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात. परवा दिवशीच फक्त वॉचमॅन या ठिकाणी 4-5 दिवसापासून नव्हता आणि तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी, ते तिच्या बंगल्यावर होता. आता यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तरी इतर गोष्टी तर गेल्याच, त्याच्यामध्ये अन्य काही साहित्य असतील, कपडे असतील किंवा काही असेल, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी माझे महत्त्वाचे कागदपत्र होते त्यातले निम्मे कागदपत्र या ठिकाणी हरवलेले दिसत आहेत. म्हणजे खाली जे कमी महत्त्वाचे कागदपत्र होते ते खालच्या मजल्यावर मी ठेवलेले होते आणि जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र होते ते माझ्या बेडरूममध्ये मी ठेवलेले होते. बेडरूमचे सारेचे सारे कागदपत्र गहाळ झालेले दिसत आहे. बेडरूममधल्या ज्या माझ्या त्या शिडी होत्या त्या शिडीपैकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.